छत्रपतींच्या आज्ञेवरून पेशवे निजामअलींना भेटणार ही बातमी ज्याच्या त्याच्या तोंडी झाली. प्रमुख सरदार मोहिमेवर निघून गेलेले होते. पण त्यांचे कारकून, सावकार, व्यापारी पुण्यातच होते. त्या साऱ्यांच्या तोंडी हीच बातमी घोळत होती. काशीबाईंच्या माहेरी ही बातमी पोहोचायला उशीर लागला नाही. एके दिवशी काशीबाईंच्या मातुश्री शिवबाई चासेहून घोड्यावर बसून बरोबर फक्त दोन सेवक घेऊन तडक निघाल्या त्या पुण्याला पेशव्यांच्या हवली हवेलीसमोर येऊन घोड्यावरून खाली उतरल्या. ही वर्दी काशीबाईंना लागताच त्यांनी मातुश्रींना ताबडतोब आपल्याकडे बोलावून घेतले. काशीबाई दिसताच उसंत न घेता त्यांच्या मातुश्री म्हणाल्या, आम्ही ऐकतो आहोत ते खरं आहे का? मातुश्री, उन्हातान्हातून घोड्यावर बसून एवढ्या तातडीनं येण्याजोगं काय घडलं आहे? आल्यासरशी थोडी विश्रांती घे, मग बोलता येईल. विश्रांती आम्ही मागाहून घेऊ. शिवबाई म्हणाल्या, प्रथम आम्हाला सांगा की आम्ही ऐकलं ते खरं का? तरी काही उत्तर न देता काशीबाईंनी आपल्या मातुश्रींना खाली बैठकीवर आपल्या शेजारी बसवून घेतलं. समोर चांदीच्या तांब्यात पाणी होतं, ते त्यांनी आपल्या मातुश्रींसमोर केलं. हातांनीच तांब्या बाजूला सारून मातुश्रींनी पुन्हा तोच प्रश्न विचारला, काय ऐकलंस आई तू? काशीबाईंनी विचारलं. अगं, तुला इथं हवेलीत असून पत्ता लागत नाही. तिथं चासेत आम्ही बातमी ऐकली आणि साऱ्यांची झोप उडाली आणि इथं येऊन पाहते तो तू अगदी शांत. हे ग काय तुझं वागणं? अगं पण झालं तरी काय आई? काय व्हायचं? छत्रपतींनी आज्ञा दिली म्हणून पेशवे निजामाच्या भेटीला जाणार असं आम्ही चासेत ऐकलं. खोटं आहे ना ते? खरं आहे ते. आईंची नजर टाळून काशीबाई म्हणाल्या, खरं आहे ते? आणि ते तेवढ्या शांतपणे बोलतेस? मला त्यातलं काय कळतंय? त्या साऱ्या राजकारणाच्या गोष्टी. अगं हे कसलं राजकारण? हे राजकारण नाही, मोठं अरिष्ट आहे. श्रीमंत कुठं आहेत? कचेरीच्या दालनात यावेळी असतील. कुणबिनीला आत्ताच पाठव आणि बोलावून घे. त्यांना म्हणावं मी चासेहून आले आहे आणि तातडीनं त्यांची भेट पाहिजे मला. अगं पण आई, आत्ताच तू आली आहेस, दमली आहेस, थोडा विसावा घे, मग संध्याकाळी त्यांच्याशी बोलता येईल. वेडी आहेस तू. अशा कामामध्ये मुळीच वेळ दवडता उपयोगी नाही. एकदा का श्रीमंत लेखी गुंतले की मग त्यांनाही मागं घेता येणार नाही. तेव्हा मला आत्ताच त्यांची गाठ घेतली पाहिजे. तू ताबडतोब त्यांना बोलावून घे. काशीबाईंनी येसुदासीला बोलावलं आणि तिच्याबरोबर श्रीमंतांकडे निरोप पाठवला. थोड्या वेळानं बाजीराव पेशवे कचेरीच्या दालनातून उठून खासगीकडे आले. शिवबाई आल्याची त्यांना कचेरीत वर्दी मिळाली होती. आपल्या सासूबाईंनी आपल्याला एवढं तातडीनं का बोलवावं याचं त्यांनाही आश्चर्य वाटत होतं.
बाजीरावांना आत आलेले पाहताच शिवबाई उठून उभ्या राहिल्या. बाजीराव एका एका चौपा बाजीराव एका चौपाईवर टेकल्यानंतर त्या वेगळ्या आसनावर बसल्या. तुम्ही निजाम अलीची भेट घ्यायला जाणार असं चासेत समजलं म्हणून तातडीनं आम्ही इकडं आलो. पेशवे चौपाईवर टेकताच शिवबाई एकदम म्हणाल्या, होय, छत्रपतींचा हुकूम आहे. जेव्हा जायला हवं तेव्हा जायला हवं. बाजीराव शांतपणे म्हणाले. त्यांनी काशीबाईंकडे पाहिलं. त्या खाली मान घालून उभ्या होत्या. पण छत्रपतींनी ही आज्ञा सरळ मनानं दिली नाही. मुद्दाम इशारा द्यावा म्हणून आम्ही तातडीनं इथं आलो. मातुश्रींना काही बातमी असेल तर सांगावी. आम्ही तिचा विचार जरूर करू. बातमी अशी तशी नाही, खास महत्वाची आहे आणि ती खात्रीच्या माणसांकडून मिळाली आहे. काय बातमी आहे ती सांगावी. पेशव्यांचा घात करायची छत्रपतींनी ही योजना आखली आहे. डोळे किलकिले करून मोठा उसासा टाकून शिवबाईंनी बातमी दिली. घात? आमचा घात छत्रपती कशासाठी करतील? आम्ही तर त्यांचे सेवक आहोत. श्रीमंत, आपल्याला छत्रपतींचे सेवक म्हणतात, पण खुद्द छत्रपतींच्या पोटात भीती उत्पन्न झाली आहे. पेशवे काही दिवसांनी त्यांना खाऊन टाकणार, तेव्हा त्यांचा परस्पर काटा निघत असेल तर बरं. तिकडे निजाम अलीच्याही डोळ्यात तुम्ही सलत आहात. तेव्हा एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचं हे राजकारण छत्रपती खेळत आहेत. श्रीमंतांनी सावध असायला पाहिजे. विश्वास न बसण्याजोगीच गोष्ट आहे, पण हे सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. तुम्ही जपून असायला पाहिजे. पण अशी गोष्ट छत्रपती कशी करतील? आमच्याकडे कागदोपत्री पुरावा आहे. तुमची आणि निजाम अलीची भेट शाहू महाराजांनी घडवून आणली तर या कामाबद्दल नवाब छत्रपतींना दोन कोट रुपये देणार आहेत. दोन कोट रुपये? मातुश्री, आपण काहीतरी बाजार गप्प ऐकली असावी. आम्ही जे जे करतो ते सारं महाराजांना पसंत पडतं असं नाही, हे आम्हाला ठाऊक आहे. आमच्या काही न्याय न्यायनिवाड्यांवर ते असंतुष्ट आहेत हे आम्ही जाणून आहोत. पण म्हणून छत्रपती आपल्या पेशव्यांच्या जीवावर उठतील याचा याच्यावर आम्हा आमचा विश्वास बसत नाही. तुम्हाला जागं करण्याचं आमचं काम आम्ही केलं. याउपर आमचं ऐकणं न ऐकणं हे तुमच्या मर्जीवर. थोड्या नाराजीनं शिवबाई म्हणाल्या. मातोश्रींनी नाराज होऊ नये. त्यांची कळकळ आम्हाला समजते. पण शाहू छत्रपती थोरल्या महाराजांचे नातू आहेत हे ध्यानात घ्या. दगाबाजी त्या रक्तात नाही. आमची खात्री आहे, सेवकांचा खून शत्रूकडून करावा एवढ्या हलक्या मनाची व्यक्ती त्या कुळात जन्म घेणार नाही. मातोश्रींनी निश्चिंत असावं. खुद्द छत्रपती स्वामी तसे नसतीलही, पण त्यांच्या आसपासचे सगळेच लोक तुमचं कल्याण चिंतणारे आहेत असं समजायचं कारण नाही. शिवबाई आपला मुद्दा सोडायला तयार नव्हत्या.
ते आम्ही जाणून आहोत. तरीही त्यांच्या दरबारातले मुत्सद्दी एवढे हरामखोर असतील यावर आमचा विश्वास बसत नाही. श्रीमंतांनी देशस्थांचा विश्वास धरू नये. कोकणस्थांनी छत्रपतींची दौलत आटोपली आहे असा त्यांचा एकसारखा आक्रोश चालू असतो. आम्हा चिपळूणांचा उत्कर्ष त्यांना सहन होत नाही. पंतप्रतिनिधी किती कारस्थानी आहेत हे आम्ही आपल्याला सांगायला नको. देशस्थ घातकी आहेत, पाताळयंत्री आहेत. त्यांनी हा सल्ला छत्रपतींना दिला असेल. असेल, तसंही असेल, बाजीराव म्हणाले. मातुश्रीबाई एवढ्या कळकळीनं सांगताहेत तर आम्ही त्याचा जरूर विचार करू. अंबाजीपंत पुरंदरे आम्हाला सारी बातमी खडानखडा देतील. आम्ही त्यांच्यावर हे सोपवलं आहे. बाजीराव उठून दालनाबाहेर गेले तरी बराच वेळ शिवबाई आपल्या लेकीशी याबाबत बोलत होत्या. निजामच्या भेटीला जाण्यासाठी छत्रपतींचं पेशव्यांना निक्षून आज्ञापत्र आलं. ते वाचताच आज्ञा प्रमाण मानून भेटीला जाण्याची पेशव्यांनी तयारी सुरू केली. चिमाजी अप्पा, शिंदे, होळकर, पिलाजी जाधवराव इत्यादी मातब्बर सरदार उत्तरेकडे मोहिमेसाठी पूर्वीच रवाना झाले होते. दक्षिणेत आता नाव घेण्याजोगे दावलजी सोमवंशी, संताजीराव जाधव आणि शंभूसिंह जाधव असे तिघेच उरले होते. पेशव्यांनी त्यांना भेटीसाठी तातडीनं बोलावून घेतलं. निजाम अलीच्या भेटीसाठी पेशवे जाणार ही बातमी धावडीला परमहंस बाबांना समजताच त्यांनी आपला खास शिष्य भागवत पत्र देऊन पाठवला. बाजीरावांनी निजाम अलीच्या भेटीला लक्ष प्रकारे जाऊ नये अशी आज्ञा परमहंस बाबांनी त्या पत्रात दिली होती. बाबांचं समाधान करण्यासाठी बाजीरावांनी त्यांना मोठं नम्रतेचं उत्तर पाठवलं. भेटीचा तपशील अंबाजीपंत ठरवत होते. दोन तीन दिवस ह्या तयारीखाली गेले. बाजीरावांना इतर गोष्टींची चौकशी करायला फुरसतच मिळाली नाही. एके दिवशी संध्याकाळी बाजीराव कचेरीतून कचेरीच्या दालनातून आपल्या खाजगी महालात आल्यावर कुंवरनं त्यांना बातमी दिली. काशीबाई गेले दोन तीन दिवस अन्नग्रहण न करता आपल्या दालनात बसून होत्या. बातमी समजताच बाजीरावांनी सेवकांना मुतपाकखान्यातून दुधाचे पेले घेऊन काशीबाईंच्या दालनात येण्याबद्दल सांगितलं आणि ते स्वतः काशीबाईंच्या दालनात गेले. काशीबाई पलंगावर लोडाला मान टेकून पडल्या होत्या. बाजीरावांची चाहूल लागताच त्यांनी मान वर उचलून पाहिलं आणि त्या लगेच पलंगावरून उठून मान खाली घालून उभ्या राहिल्या. रडून त्यांचे डोळे सुजले होते. मूळची गौरचर्या लालभडक झाली होती. सेवक दुधाचे पेले ठेवून दालनातून बाहेर गेला. बाजीराव काशीबाईच्या जवळ जाऊन म्हणाले, आम्हाला आत्ताच समजलं की तुम्ही तीन दिवस अन्नग्रहण केलं नाही. कशासाठी हे?
बाजीरावांच्या शब्दात आग्रही ओलावा होता. ते शब्द ऐकताच काशीबाईंच्या डोळ्यातून घळघळ आसवं वाहायला लागली. ओठातून शब्द बाहेर पडेना. बाजीराव काशीबाईंच्या जवळ गेले. आपल्या हातानं त्यांची हनुवटी वर उचलून ते म्हणाले, ही आसवं पुसा पाहू. पेशव्यांच्या या हवेलीत गृहलक्ष्मीच्या डोळ्यातून वाहणारी आसवं पाहण्याची कुणालाही सवय नाही. तरी काशीबाईंची आसवं थांबली नाहीत. हे पाहताच बाजीरावांनी आपल्या खांद्यावर रेशमी वस्त्रांनी खांद्यावरच्या रेशमी वस्त्रांनी काशीबाईंचे अश्रू पुसले. त्यांच्या खांद्यावर थोपटत ते म्हणाले, माणसानं एवढा त्रागा करून घेऊ नये. हुंदके देतच काशीबाई म्हणाल्या, मग अशा वेळी माणसानं करावं तरी काय? कोणाचंच ऐकायचं नाही. आपलाच हट्ट चालवणं बरं आहे का? आम्ही निजाम अलीच्या भेटीला जाणार त्याबद्दल तुमचा राग ना? काशीबाईंनी मान नुसतीच हलवली. पण जाणं न जाणं आमच्या का हातात आहे? छत्रपती स्वामींनी आज्ञा दिली की ती पाळणं एवढंच आमचं कर्तव्य. हे सारं एखाद्या तिऱ्हाईताला सांगावं ते त्याला खरं वाटेल. रडवेल्या स्वरात काशीबाई म्हणाल्या, आमचा त्यावर विश्वास कसा बसेल? इकडच्या शब्दांना छत्रपतींच्या जवळ किती मान आहे हे का आम्हाला माहीत नाही? इकडच्या मनात नसेल ती कोणती गोष्ट स्वारींवर कुणीही लादू शकत नाही, हे आम्ही जाणून आहोत. काशीबाईंच्या खांद्यावर बाजीरावांनी पुन्हा थोपटले. हळुवार आवाजात ते म्हणाले, आम्ही मुद्दाम तुमच्या समाचाराला आलो आहोत. ही आसवं आवरली नाहीत आणि रडण्याचं थांबवलं नाहीत तर आम्ही तुमच्याशी कसे बोलणार? काशीबाईंनी पदरानं आपले डोळे पुसले. बाजीराव पलंगावर बसले. काशीबाई म्हणाल्या, आम्ही आमची आसवं पुसली, आता इकडून बोलावं. एवढा त्रागा करणं चांगलं नाही. निदान आम्हाला विचारायचं तरी अगोदर. त्यात काय विचारायचं? त्या दिवशी आमच्या मातोश्रींच्या समोर तर सारं बोलणं झालं ना? होय, पण आमचा अगदी नाईलाज आहे. स्वामींनी निक्षून आज्ञा केली, ती पाळली पाहिजे. आणि आम्ही इतक्या मोहिमा केल्या, स्वाऱ्या केल्या, त्यात काय थोडा धोका होता? त्यावेळी तुम्ही आम्हाला अडवलं नाही. आणि आता ह्या किरकोळ गोष्टीला काय एवढं महत्त्व देता? इकडून किरकोळ म्हणायचं होतं, पण आमचं सर्वस्व त्यात गुंतलेलं आहे. मोहिमेवर जाणं वेगळं आणि अशा दगाबाज दुश्मनाची एकट्यानं भेट घेणं वेगळं. कोणत्या वेळी काय होईल त्याचा काही नेम सांगता येतो का? बाजीरावांनी हसण्याचा प्रयत्न केला. तुमची आम्हाला गंमत वाटते. आम्ही नवाबांच्या भेटीला जाणार तसे तेही आमची भेट घेणार. ते आम्हाला दगा करतील अशी तुम्हाला भीती वाटते. आम्ही त्यांना दगा करू ही भीती त्यांना नाही का? काहीतरी बोलून आमचं समाधान करण्याचा प्रयत्न होतो आहे.
पण आमचं इकडून ऐकणं झालं आणि भेटीला नाही गेलं तर चालण्याजोगं नाही का? होय, चालण्याजोगं आहे, पण एका अटीवर. बाजीराव काशीबाईंची नजर टाळून म्हणाले. काशीबाईंना एकदम आशा उत्पन्न झाली. उत्सुकतेनं त्यांनी विचारलं, कोणत्या अटीवर? पेशवा निजामाला भ्याला अशी त्याची कीर्ती हिंदुस्थानभर व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर आम्ही तुमचं म्हणणं मान्य करतो. काहीतरीच काय? काहीतरीच नाही तर काय? यःकश्चित निजाम तो काय? त्याच्या भेटीला आम्ही एवढं महत्त्व द्यावं आणि तुम्ही त्यासाठी घर घाबरून आमचं मन वळवण्याचा प्रयत्न करावा याचं आम्हाला मोठं नवल वाटतं. यावेळी जर आम्ही माघार घेतली तर हिंदुस्थानभर आमची केवढी नाचक्की होईल याची तुम्हाला कल्पना नाही. आज पेशव्यांचं नाव ऐकलं की हिंदुस्थानात शत्रू नुसता थरथर कापत असतो. त्याला हे जर समजलं की भिवून पेशव्यांनी भेट टाळली तर एकदा नव्हे दहा दहा रणांगणात शत्रूनं आमचा पराजय केला असं होईल. तुम्हाला हे चालेल? असं काही अवघड बोलणं झालं म्हणजे माणसानं त्याच्यावर काय बोलावं? माणसानं त्याच्यावर काही बोलूच नये. बाजीराव काशीबाईंच्या हनुवटीला हात लावून म्हणाले, हे नाजूक ओठ राजकारण बोलण्यासाठी नाहीत, काही वेगळंच बोलण्यासाठी आहेत. खरं ना आम्ही म्हणतो ते? काशीबाईंनी बाजा बाजीरावांकडे एक तिरपा कटाक्ष टाकला. त्यांचे डोळे आता कोरडे झाले होते. हनुवटीवर टेकलेला बाजीरावांचा हात आपल्या हातात घेऊन त्या म्हणाल्या, नेहमी असं काहीतरी गोड बोलणं होतं आणि मग आमचा हट्ट कुठल्या कुठं पळून जातो. पण आमच्या बायकांच्या मनाची कल्पना इकडे नाही हेच खरं. तशी ती असती तर सारा प्रकार एवढा हसण्यावरी नेला नसता. बाजीराव थोडे हसले आणि म्हणाले, तुमच्या भावनांची कदर नसती तर आज तीन दिवस तुम्ही अन्नग्रहण केलं नाही हे समजताच धावत तुमची समजूत घालण्यासाठी तुमच्या महालात आम्ही आलोच नसतो. झुंजार रणगर्जना करणारे ओठ इथं तुमच्यासमोर मुके होतात हा चमत्कार आम्हाला न समजणारा आहे. काहीतरी विषय बदलून आमचं लक्ष दुसरीकडे न्यावं हा स्वारींचा इरादा आम्ही ओळखला. पण इकडून मनाचा निश्चय झाला असेल तर आम्ही तरी काय बोलणार? एकच विनंती करावीशी वाटते की एकट्यानं जाऊ नये, भाऊजींना तरी बरोबर न्यावं. शिवाय मल्हारराव होळकर, राणोजी शिंदे अशी जीवाभावाची माणसं बरोबर ठेवावीत. बाजीराव हसले. काशीबाईंच्या हातातून आपला हात हलकेच सोडवत घेत उद्गारले, म्हणजे तुमचा आमच्यावर विश्वास नाही. आप्पा, शिंदे, होळकर हे आमचं रक्षण करणार. मग आम्ही पेशवे कसले? हसण्यावरी नेऊ नये, त्यांना बोलावून घ्यावं. कळकळीनं काशीबाई म्हणाल्या, ते शक्य नाही. आप्पा, होळकर मोठ्या फौजा घेऊन उत्तरेत गेले आहेत. ते दक्षिणेत येणं शक्य नाही. पण आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही निजामाची गाठ घेऊन अगदी सुखरूप परत येतो. आता प्रसन्न मनानं हसून आम्हाला निरोप द्या.
काशीबाईंनी हसण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या ओठातून हसू बाहेर पडलं नाही. पलंगावरून बाजीराव खाली उतरले. समोर तबकात दुधाचे पेले होते. त्यातला एक पेला उचलून बाजीरावांनी आपल्या हातानं काशीबाईंच्या ओठाला लावला. ते म्हणाले, आता हे दूध आमच्या हातानं घ्या. काशीबाईंच्या ओठातून हसू बाहेर आलं. आसवांबरोबर त्यांनी पेल्यातलं दूध संपवलं. खालीमान घालून त्यांनी तबकातून दुसरा पेला उचलून तो बाजीरावांच्या हातात दिला. थोडा वेळ इकडचं तिकडचं बोलून काशीबाईंचा निरोप घेऊन बाजीराव त्यांच्या दालनातून बाहेर पडणार तोच काशीबाई त्यांना म्हणाल्या, एक सांगायचं आम्ही विसरतच होतो. परत वळून बाजीरावांनी विचारलं, काय सांगणार आहात? निजाम अलीशी भेट तर आता टळत नाही हे नक्की, पण भेटीला जाताना निदान आम्ही दिलेली ती नवग्रहाची अंगठी बोटात घालून जावी. बाजीरावांनी चमकून आपल्या उजव्या हाताच्या बोटाकडे पाहिलं. तशी काशीबाईच पुढे म्हणाल्या, जामदारखान्यात ठेवलेली दिसते, ती काढून घ्यावी आणि बोटात घालावी. त्या अंगठीत आमचा आत्मा आहे. कुठल्याही संकटातून इकडच्या स्वारींना ती सांभाळून पार पाडेल. ठीक आहे, त्याप्रमाणे आम्ही करू. असं स्वतःशी पुटपुटत बाजीराव परत फिरले.